धाराशिवच्या Terna प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सध्या सुरू आहे. Terna नदीकाठच्या गावांमध्ये आतापर्यंत तीन वेळा पूरस्थिती निर्माण झाली होती. आता देखील मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर विसर्ग सुरू असल्यानं पाडोळी गावातील नागरिकांचं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्थलांतर सुरू आहे आणि या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसानं धाराशिव जिल्ह्यातल्या प्रमुख नद्या ज्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. छोट्या मोठ्या नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आपण आहोत Terna नदीच्या काठावर. माझ्या पाठीमागच्या बाजूला जो बघू शकतात आपण तो आहे Terna प्रकल्प. पाऊस झाल्यामुळे Terna नदीतलं पाणी आहे ती पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळेच प्रशासनाकडनं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काही गावांमध्ये प्रशासनाकडनं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. नदीच्या खालच्या बाजूला असलेल्या पाडोळी गावामध्ये कालच प्रशासनाकडनं काही लोकांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात आलेलं होतं आणि आज देखील आता पुढच्या दोन दिवसात जर पावसाचा जोर वाढला तर आणखी काही गावांना याचा धोका पोहोचू शकतो. या नदीपात्राच्या नदीच्या प्रवाहावर असणारे काही पूल पाण्याखाली गेल्यामुळे तिथं वाहतूक व्यवस्था देखील विस्कळीत झालेली पाहायला मिळाली होती. तर जिल्ह्यामध्ये असलेल्या प्रमुख नद्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये अशीच परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे नदीकाठी असणारे शेतशिवाराचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अप्पासाहेब शेळके, Abp majha, Dharashiv.